श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव सौ शीतलताई यांचा आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर अंगावरती शहारे नक्की येणार, कारण अनुभव तसाच आहे. आपण जेव्हा स्वामी सेवा करतो, स्वामींची भक्ती करतो, त्यावेळेस आपण जर काही चूक केली तर स्वामी लगेच आपला कान पकडतात आणि आपल्याला सांगतात की तू इथे चुकला आहेस. त्यामुळे महाराज कधीही आपल्याकडून वाईट कृत्य करून घेत नाही. आज या ताईंना स्वामींनी अशीच काही प्रचिती दिली आहे. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन स्वामींचे रोज अनुभव आपल्या चॅनलवरती येत असतात. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराजयोगीराज श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. माझ्या जीवनातील अनुभव लिहिताना आज खूप हृदय भरून येत आहे, डोळ्यातून अश्रू येत आहे. कारण जेव्हा मी मागे वळून बघते, माझं जीवन बघते, त्यावेळेस मला सर्व काही गोष्टी आठवतात. जर स्वामी माझ्या जीवनात आले नसते, मी स्वामी सेवा केली नसती, तर मी आज कुठे असते? कदाचित या जगात नसते. कारण माझ्यावरती अशी वेळ आली होती जेव्हा मी आत्महत्या करायला लागली होती. काय झालं होतं, करोना आला. त्याच वेळेस माझी जवळची नातेवाईक, माझी खूप जिवलग अशी नातेवाईक, त्यांनी सुसाईड केलं. मला ऑफिसमध्ये असताना फोन आला. त्या फोनने मला इतका धसका बसला की मी खूप घाबरली. त्यातून मी बाहेर निघू शकत नव्हती, कारण मला कंटिन्यू तेच आठवायचं. आणि त्याचमध्ये करोनाने खूप लोक मरत होते. मला खूप भीती वाटायची. मी एक मिनिटही शांत बसत नव्हती. माझ्या मनात कंटिन्यू तेच विचार यायचे की मी आता कुठेतरी वरून उडी खावी किंवा पाण्यात बुडावे. आणि स्वप्नही तसंच पडायचं. मी एका पाण्यात पडली आहे आणि वर निघण्याचा प्रयत्न करते. माझे मिस्टर मला वर काढण्याचा प्रयत्न करतात, पण मी तेथे बुडाली, असे मला स्वप्न पडायचे. त्यामुळे मी खूप घाबरायची, खूप म्हणजे खूप घाबरायची. मला यातून बाहेर निघायचं होतं. घरात कोणी नसल्यावर मी देवापुढे जायची. आमच्या घरामध्ये गजानन महाराजांची सेवा केली जायची. स्वामी काय, स्वामींची सेवा काय हे मला काहीच माहीत नव्हतं, पण गजानन महाराजांची सेवा आमच्या घरात व्हायची.
मी गजानन महाराजांची मूर्ती घ्यायची आणि खूप रडायची मूर्तीला पकडून की मला यातून बाहेर काढा, मला यात राहायचं नाही, मला माझा संसार करायचा आहे अशी बोलायची. पण दुसऱ्या क्षणाला लगेच तेच विचार चालू व्हायचे. याबाबत मी मिस्टरांना बोलली. ते म्हटले की आपण डॉक्टरांकडे जाऊ, पण ते तुला झोपेच्या गोळ्या देतील आणि तू पुन्हा तसेच करायला लागशील, काय करायचं? त्यावेळेस काय झालं की मी माझ्या मैत्रिणीला कॉल केला. मैत्रिणीला कॉल केल्यानंतर ती स्वामींची खूप सेवा करायची. तिने मला सांगितले, अगं तू काहीच करू नको, फक्त तारक मंत्र बोल, त्या तारक मंत्राचं तीर्थ रोज घेत जा आणि उदी खात जा. मी तसंच करायला लागले. थोडे दिवस झाले मी त्या डिप्रेशनमधून हळूहळू बाहेर येऊ लागले, कारण एक प्रचंड स्वामी शक्ती पाठीशी आहे, अशक्य असणारी गोष्ट शक्य होणार आहे असा विश्वास येऊ लागला. मी जेव्हा बाईकवर ऑफिसला जायची त्यावेळेस माझ्या मनात असे विचार आले की मी लगेच म्हणायची, स्वामी तुम्ही आहात ना, तुम्ही काहीच करणार नाही, त्या करू दे होणार होऊ देणार नाही. त्यावेळेस लगेच मला दुसऱ्या क्षणी एखाद्या गाडीवरती महाराजांचा फोटो दिसायचा किंवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य दिसायचं. लगेच मनाला धीर यायचा. यातून मी बाहेर निघली आणि मी यूट्यूबला महाराजांचे खूप अनुभव, खूप सेवा काय बघू लागली. त्यानंतर मी स्वामीचरित्र, 11 माळी सर्व काही सेवा करायला लागली आणि सुखी संसाराची सुरुवात झाली. त्याच वेळेस मी यूट्यूबला 11 गुरुवार व्रताची माहिती बघितली. म्हटलं चला आपणही करून बघूया. त्यावेळेस मी 11 गुरुवार करायचे ठरवले. माझा मुलगा हा खूप छोटा होता, त्यामुळे मला काय करायचं, 11 गुरुवार, पहिल्या गुरुवारी मला खूप छान पूजा करायची होती. म्हणून मी सरांना कॉल केला की सर, आज मला माझ्या मुलाला बरं वाटत नाही, त्याला खूप ताप आला आहे, त्यामुळे मी आज येऊ शकत नाही, असा मी सरांना कॉल केला आणि मी महाराजांची पूजा मांडली, सर्व काही सेवा केली. 11 वेळेस तारक मंत्र बोलली, 11 माळी, 1 ते 21 स्वामीचरित्र अध्याय वाचले आणि खूप छान सेवा केली. महाराजांसाठी बेसनाचे लाडू प्रसाद बनवला, आरती झाली, खूप छान माझा दिवस गेला, खूप प्रसन्न, घरात खूप छान वातावरण झाले होते. असंच झालं आणि त्यानंतर दुसरा गुरुवार उगला. दुसऱ्या गुरुवारी पहाटेच माझ्या मुलाला प्रचंड ताप भरला.
खूप ताप आणि तो फणफण करत होता. त्या तापातून मी औषध दिलं तरी त्याला बरं वाटत नव्हतं. काय करावं काही कळेना. माझी सेवा करण्यातही लक्ष लागेना, कारण सारखे लक्ष मुलाकडेच माझे जात होते. त्याच वेळेस मला असं क्लिक झालं की मागच्या गुरुवारी मी खोटं बोलून, महाराजांचं खोटं बोलून सुट्टी घेतली, त्याचीच ही शिक्षा असन. महाराजांना कदाचित हे आवडलं नाही. मी भलेही चांगल्या कामासाठी केलं, महाराजांच्या सेवेसाठी केलं, पण महाराजांना ते आवडलं नाही. कारण स्वामी म्हणतात ना की तू माझ्याजवळ बसू नको, माझी पारायणे करू नको, पण तू तुझं कर्म व्यवस्थित कर, तू तुझं काम करता करता माझे आठवण कर, माझे स्मरण कर, तरी मी तुला पावन प्रसन्न होईल. तीच मला क्लिक झाल्यानंतर मी लगेच मुलाला घेऊन महाराजांकडे गेली आणि तिथे खूप रडू लागली. स्वामी, माझ्याकडून चूक झाली, मला माफ करा, माझ्या कृत्याची शिक्षा माझ्या बाळाला देऊ नका, हे तुमचंच बाळ आहे, तुमचंच लेकरू आहे, स्वामी याला बरं करा, मला डॉक्टरांकडे जायला लावू नका, मला माझी चूक कळली, यापुढे अशी चूक मी कधीच करणार नाही, असं मी महाराजांना कळवळून विनंती केली. त्यानंतर लगेच 10 मिनिटातच माझ्या मुलाचा ताप कमी कमी होऊ लागला आणि खरंच कळलं की महाराज प्रत्येक गोष्ट माझी ऐकतात, माझ्यासोबत आहेत आणि आज जे काही आहे ते स्वामींमुळेच आहे. जर स्वामी नसते तर काय झालं असतं हा विचार करून मी खूप धुसकावते. आणि आजही मी जर सद्गुरुनाथा ही प्रार्थना म्हणायला लागले ना तर मला प्रत्येक क्षण आठवतो आणि खूप रडू येतं आणि मी रडल्याशिवाय राहत नाही. महाराजांनी माझ्यावरती केलेले उपकार मी कधीच विसरू शकत नाही. खरंच महाराजांची जर तुम्ही मनापासून सेवा केली तर स्वामी त्याचं फळ नक्की देतात. फक्त अंतःकरणापासून सेवा केली पाहिजे. स्वामींना जर एखादी गोष्ट मागितली आणि ती तुम्हाला मिळाली नाही म्हणून स्वामी सेवा कधीच सोडू नका, कारण मी माझ्या जीवनात अशी चूक कधीच केली नाही. त्यामुळेच आज मी येथे आहे आणि स्वामी सेवेत आल्यापासून घरातील वातावरण हे खूप पॉझिटिव्हनी भरलं आहे आणि घरात कुठलेही वादविवाद होत नाही आणि मेन म्हणजे पैशाचे जे प्रॉब्लेम आहेत ते सर्व काही मिटले आहेत. आपण पैसा कमवण्यासाठी आणि सुखासाठी धडपड करत असतो. महाराजांच्या सेवेने ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित होत असतात, कारण आपला कारभार हा स्वामी स्वतः चालवत असतात, योगक्षेम चालवत असतात. स्वामींना फक्त विनंती करायची, स्वामी जे काही करणार आहात ते तुम्ही करा आणि माझ्याकडून फक्त निस्वार्थ भावनेने तुमच्या चरणाची सेवा करून घेत राहा. असा माझा छोटासा अनुभव होता. बघा स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटू अशाच अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.